मी शेतकरी योगेश सांडोदारुंडे, मौजे केरळातील शेतकरी आहे. आज मंगवी मंगेशभाऊ साबळे यांचं उपोषण मी बातमी फोनवरती बघितली आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहे. आणि मी माझी एक त्या ठिकाणी समस्याशी मांडतो आपल्या स पत्रकारितेच्या माध्यमातून. एका महिन्यापासून माझ्या शेतामधून पुराचं पाणी वाहत आहे, रस्त्याचं पाणी वाहत आहे, शेळीपालन गायपालन याच्या गोठ्यातून पाणी वाहत आहे, माझं घर पाण्यात आहे. परंतु एका महिन्यापासून तलाठी, ग्राममहसूल अधिकारी, मंडळाधिकारी यांनी पंचनामा केला नाही. तलाठी मान मी तहसीलदारांकडे लेखी अर्ज केला, तहसीलदारांनी पत्र दिले, तलाठी स्पॉटला पाहणी करून गेले, फोटो काढून गेले.
त्यांना तुम्ही सांगितलं नाही का?
पण मागच्या वर्षीचे पंचनाम्याचे दोन हजार आणि या वर्षीचे पंचनाम्याचे दोन हजार तरच तुझा पंचनामा होईल असं वेठीत धरू लागले. आणि तलाट्याचा खाजगी माणूस गावात फिरतो आणि तलाठी इथे शहराला बसतो. अशी ही नौटंकी या तहसील कार्यालय कर्मचाऱ्यांची चालली आणि शेतकऱ्याला वेठीत धरण्याचं काम चालले. एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब म्हणतात गतिमान शासन, शेतकऱ्याचं शासन, पारदर्शी शासन, आणि इथं तलाठी गावात येत नाही. हे महसूल मंत्र्यांनी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी थोडं बघावं, ही माझी शासनाला विनंती.
तुम्ही म्हटलं की त तलाठी साहेब गावात येत नाही, त्यांची तुम्ही तक्रार का केली नाही?
नाही तक्रार केली तर तहसीलदार साहेब, एस डी एम साहेब, कलेक्टर साहेब तक्रारी घेत नाही. तक्रारी घेतल्याच कधी आमच्या एखाद्या आंदोलनानं त्या तक्रारीची कुठलीही दखल होत नाही, नुसती फाईल लिहून बनवून दिली जाते आणि तलाठी बोलून दाखवतात मी सर्व प्रशासन मॅनेज करून घेतो, मी प्रशासनाचा माणूस आहे. शेतकरी शेतकरी हवालदिल होऊ लागला आहे तालुक्यातला.
अजून एक शेतकरी नांदेडीतून आलेले आहे, त्यांचे जाणून घ्या काय अडचण आहे, का काय समस्या, काय काय अडचण आहे?
नाही, आज आज म पूर्ण मराठवाड्याचंच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं हे विघातक चित्र आहे, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि या सर्व अ, याला वाचा फोडण्यासाठी मंगेशभाऊ साबळे आज इथं उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांना पूर्णतः साथ देण्यासाठी आपण अख्ख्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आवाहन करतो की त्यांनी मंगेश भाऊला साथ द्यावी आणि हा शेतकरी पुत्राचा लढा शेतकऱ्यासाठी लढतायत, त्यासाठी आपण सर्वांनी मंगेश भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. यासाठी आम्ही नांदेडहून पूर्ण शेतकऱ्याच्या पूर्ण ताकदीने इथं आलेलो आहोत.
बरेचसे शेतकरी नांदेड, फुलंब्री, संभाजीनगर काही प्रॉपरची तालुक्यातून आलेले आहेत. त्यांनीही एक आवाहन केलेलं आहे की शेतकऱ्यांनी आजूबाजूच्या परिसरातील या ठिकाणी उपोषणाला सहकार्य करावं.